बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रायोजक रवी जगताप यांची साई श्रद्धा मोबाईल शॉपी. सर्व प्रकारचे नामांकित नवीन मोबाईल फोन्स, ॲसेसरीज आणि मोबाईल दुरुस्तीसाठीचं एकमेव विश्वसनीय ठिकाण. पत्ता पंचायत समिती कॉर्नर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर गंगापूर विधानसभेच्या निवडणुकीत सर्वाधिक टीका टिप्पण्यांसाठी सततच तोफेच्या तोंडीला असलेले महाविकास आघाडीचे नेते अविनाश पाटील गलांडे यांचा मतदारसंघ म्हणजेच महालगाव जिल्हा परिषद गट या रिपोर्टमध्ये आपण जाणून घेणार आहोत. बिंदास आखाडा या कार्यक्रमामध्ये बिंदास आखाड्याचा हा दुसरा भाग आहे आणि सविस्तर विश्लेषणाकडे जाण्यासाठी आपण निश्चितच कायम तत्पर असतात. या विश्लेषणाला जाणून घेण्यापूर्वी जर आपण बिंदास मीडियाचे या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण विशेष अपडेट आणि नवनवीन रिपोर्ट याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. अविनाश पाटील गलांडे आणि सेकंड इनिंगला धडाक्यात वाजत गाजत प्रवेश करणारे वैजापूरचे कार्यसम्राट आमदार प्राध्यापक ramesh bornare यांच्यातील राजकीय वैराला आता तीन वर्ष पूर्ण झालेले आहेत. हे राजकीय वैर मात्र अद्यापही थांबायचे नाव घेत नाही आहे. एक जण अग्नी आहे तर दुसरा पाणी असं हे नातं असलेले दोन दिग्गज तालुक्यातील सर्व गटांपैकी लक्ष वेधणार आहेत ते म्हणजे महालगाव गटात, कारण याच ठिकाणी दोघंही ताकदपणाला लावतील यात काही शंका नाहीये. मतदारसंघ जरी यापूर्वी अविनाश पाटील गलांडे यांनी काबीज केलेला असला तरी तो हाच मतदारसंघ पुन्हा आमदार प्राध्यापक ramesh bornare यांना अधिकची मतं मिळवून दिलेली आहेत आणि यावरून असं दिसतंय की अविनाश पाटील गलांडे यांना ही निवडणूक अगदीच शक्य तितकी साधी आणि सरळ जाणार नाही, हेही तितकंच खरं आहे. चला तर नजर टाकूया महालगाव गटातील महालगाव गटासह महालगाव गण आणि नागमठाण गणातील चर्चेत असलेल्या संभाव्य उमेदवारांबद्दल. नमस्कार, मी प्रवीण पाटील, बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, गेल्या कित्येक दिवसांपासून आपण वेगवेगळे अपडेट बघत असतो आणि आज महालगाव गटातील हे महत्वपूर्ण मानलं जाणारे एक अपडेट असणार आहेत. बिंदासच्या दुसऱ्या भागामध्ये आज आपण आखाड्यामधील अविनाश पाटील गलांडे हे यावेळीही जिल्हा परिषदेच्या आखाड्यात बिंदासपणे लढतील यात शंका नाहीये, परंतु राजकीय युद्धात आमदार प्राध्यापक ramesh bornare त्यांना जिल्हा परिषदेत जाण्यासाठी यथाशक्ती ताकद लावून त्यांना रोखू शकतात आणि आमदार बोरनारे यांच्या उमेदवाराला ते ताकद देऊ शकतात, हे मात्र तितकंच खरं आहे. महाविकास आघाडीकडून अविनाश पाटील गलांडे यांच्या विरोधात त्यांचेच असलेले जुने मित्र आणि विद्यमान राजकीय विरोधक डॉक्टर प्रकाश शेळके आता दंड थोपटून बिंदास आखाड्यात उतरतात. डॉक्टर प्रकाश शेळके यांच्यासाठी आमदारांनी अगोदरच इतकं पोषक वातावरण करून ठेवलंय की ते पोषक वातावरण निर्माण केल्यानं डॉक्टर प्रकाश शेळके यांना त्याचा थेट फायदा होऊ शकतो. त्यातच पंचगंगा साखर कारखाना आणि कोट्यवधी रुपयांचा विकास निधी, विकास कामांचा थेट मोबदला, डॉक्टर प्रकाश शेळके यांना मतपेटीतून पाहायला मिळू शकतो. याशिवाय थेट आमदार प्राध्यापक ramesh bornare यांना वेळोवेळी गलांडे पाटलांनी डिवचलंय, याचाच राग निश्चित त्यांच्या मनामध्ये असू शकतो, सरसैनिकांमध्ये सुद्धा असू शकतो. आणि या सगळ्या गोष्टींचा जर बघितलं आपण एकंदरीत तर त्याचा सामना गलांडे पाटलांना करावा लागणार आहे. कधी गद्दार म्हणत तर कधी मुरुम माती डांबर खाल्ल्याचे आरोप, वेगवेगळे भ्रष्टाचाराचे आरोप अविनाश पाटील गलांडे यांनी आमदारांवरती केले. याशिवाय हा गट महंत रामगिरीजी महाराज यांनाही मानणारा या ठिकाणी मोठा मतदार वर्ग आहे. विधानसभेच्या निवडणुकीत अनेक गोष्टी अनुभवायस मिळाल्या, त्यामुळे एकंदरीत अविनाश पाटील गलांडे यांच्या विरोधात डॉक्टर प्रकाश शेळके कुस्तीच्या सामन्यात उतरतील हे मात्र नक्की आहे. तरीही इतक्या सहजासहजी शेळकेंच्या हातात जिल्हा परिषद जाऊ देतील ते गलांडे कसले, कारण राजकीय डावपेचात गलांडे नेहमी काहीतरी नवीन खेळी खेळत असतात आणि याच खेळीमुळे ते नेहमी चर्चेत असतात. चर्चा अशी असली तरी जागा कुठल्या प्रवर्गाकडे जाते ही ही तितकंच महत्वाचं आहे. जर ही जागा एस सी प्रवर्गाकडे गेली तर मंगेश गायकवाड सारख्या चेहऱ्याला आपलं नशीब ऐनवेळी आजमावण्याची संधी मिळू शकते, कारण आमदार प्राध्यापक ramesh bornare यांच्याशी ते निकट संबंध साधून आहेत. नजर टाकूया पंचायत समितीच्या दोन गणांकडे. दोन गणातील पहिला गण म्हणजेच जाणून घेऊया नागमठाण गणाबद्दल. नागमठाण गणातून महायुती उमेदवारांपैकी ॲडव्होकेट निंबाळकर आणि गणेश चव्हाण हे दोन चेहरे चर्चेत आहेत. हे या आखाड्यात उतरतील तर महाविकास आघाडीकडून विभाग प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे भीमाशंकर तांबे आपलं नशीब आजमावू शकतात. याशिवाय मोहन गायकवाड यांचंही नाव चर्चेत आहे. त्यामुळे या गणात निवडणूक लढविताना उमेदवारांची चांगलीच गणगण होऊ शकते याची शक्यता नाकारता येत नाही, कारण जितकी सोपी दिसत असली ही निवडणूक तितकीच गुंतागुंतीची आणि अवघड स्थितीची होणार आहे. नजर टाकूया महालगाव गणातील. महालगाव गणाबद्दल जाणून घ्यायचं झाल्यास या गणात संभाजी डांगे, विजय पवार आणि नवनाथ चव्हाण हे तीन दिग्गज नवखे चेहरे निवडणुकीत उतरण्याची शक्यता आहे. ही इच्छुक असल्याची माहिती आहे. तर महाविकास आघाडीकडून काकासाहेब मेंढे आणि अविनाश पाटील गलांडे यांचा राईट हँड मानले जाणारे अमोल मलिक यांच्यासह नंदू गायकवाड आखाड्यात दंड थोपाटू शकतात याची शक्यता नाकारता येत नाही. शेवटी हा सर्व एक जनकल्पक कयास आहे. राजकारणात ऐनवेळी गणित बदलत असतात हे तुम्हाला आम्हाला चांगलंच माहिती आहे. परंतु बिंदास मीडियाच्या माध्यमातून बिंदास आखाडा या कार्यक्रमामध्ये जवळपास इत्यंभूत माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आपण या माहितीशी किती सहमत आहात? आपलं मत प्रतिक्रियेच्या स्वरूपात या बिंदास आखाड्याच्या दुसऱ्या भागाच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. यासोबतच आपल्या गटातील, आपल्या गणातील कुठला आश्वासक चेहरा यावेळी बाजू मारेल किंवा कुठला आश्वासक आणखी नवीन चेहरा रिंगणात आखाड्यात उतरू शकतो, प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. धन्यवाद.